धाराशिव यांचा या ठिकाणी जीवन गौरव देऊन सन्मान करण्यात येतोय. जीवन गौरव पुरस्कार प्रदान त्यांना करण्यात येतो. सपत्नीक जीवन गौरव पुरस्कार घेण्यासाठी आपण स्टेजवरती जायचं आहे. मान्य श्री मनोहर ज्ञानदेव देशमुख सर.
थोडस मागे ये की. मागे यावं लागेल कारण मोहर एक जण पुढे गेले, सगळे पुढे जाते.
हा, पुढचा जीवन गौरव पुरस्कार मान्य श्री मनोहर ज्ञानदेव देशमुख सर धाराशिव यांना या ठिकाणी जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे. मान्यवरांच्या शुभ शिक्षणाची सोय केली असे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री मनोहर ज्ञानदेव देशमुख साहेब यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. यानंतर मान्य श्री यानंतर पुढचे सत्कार मूर्ती आहेत ज्यांना जीवन गौरव पुरस्कार आपण प्रदान करतोय. मान्य श्री आप्पासाहेब भानुदास कुंभार गुरुजी, संत साहित्यिक आणि लेखक, चार पुस्तकं ज्यांनी लिहिलेले आहेत असे मान्य श्री आप्पासाहेब भानुदास कुंभार गुरुजी, संत साहित्यिक लेखक यांना देखील या ठिकाणी जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे.
यानंतर सेवानिवृत्त आदर्श सेवानिवृत्त शिक्षक पुरस्कार आपण प्रदान करणार आहोत. ज्यांनी आयुष्यभर विद्यार्थ्यांच्या मनात ज्ञान आणि संस्कारांचं बीज पेरलं असे आदर्श सेवानिवृत्त पुरस्कार आपण देणार आहोत. पण तत्पूर्वी आत्ता व्यासपीठावर ज्यांचा आपण सन्मान करतो आहे ते आदरणीय श्री आप्पा भानुदास कुंभार, संत साहित्य लेखक, नरखेड यांचा मान्यवरांच्या शुभ हस्ते सत्कार व्यासपीठावर संपन्न होतो आहे. एकदा जोरदार टाळ्या सर्व जीवन गौरव पुरस्कार प्राप्त शिक्षकांसाठी होऊन जाऊ द्यात. ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य विद्यार्थी घडवण्यामध्ये व्यतीत केलं अशा गुरुजनांचा सन्मान व्यासपीठावर मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण संपन्न करतो आहोत. व्यासपीठावर सत्काराचा स्वीकार करतायत आदरणीय श्री आप्पा भानुदास कुंभार सर. यानंतर आदर्श सेवानिवृत्त पुरस्कार देऊन आपण शिक्षकांना सन्मानित करणार आहोत. मी आमंत्रित करते आदरणीय श्री ज्ञानेश्वर मच्छिंद्र घोटणे सर आपल्याला आणि विनंती करते कृपया मान्यवर आणि.
येथून गेली चौतीस वर्ष ज्ञानदानाचे जे कार्य करतायत असे श्री आप्पासाहेब श्रीरंग देशमुख. नाही. यानंतर श्री हनुमंत गोरख जाधव पेनूर गेली छत्तीस वर्ष ज्ञानदानाचं ते कार्य करता आहेत. त्यांना विनंती आहे करता आहेत त्यांना विनंती आहे आपण व्यासपीठावर यावं आणि आपल्या सन्मानाचा आदरणीय श्री हनुमंत गोरख जाधव ज्यांनी कृपया सन्मानाचा स्वीकार झाल्यानंतर कोणीही जाऊ नका. एक ग्रुप फोटो आपल्याला घ्यायचा आणि सर्वांसाठी स्नेहभोजनाचीही व्यवस्था आहे. यानंतर मी आमंत्रित करते अशोक भीमराव भोसले, गेली छत्तीस वर्ष ज्ञानदानाचं पवित्र कार्य ते करत आहेत अशोक भीमराव भोसले. यानंतर आदरणीय श्री अण्णासाहेब संगप्पा कुंभार गेली पस्तीस वर्ष ज्ञानदानाचं पवित्र कार्य करतायत अण्णासाहेब संगप्पा कुंभार सौंदर्य येथून हे मान्यवर हे शिक्षक आवर्जून उपस्थित आहेत, त्यांचा सन्मान आपण व्यासपीठावर करतोय. यानंतर हनुमंतजी पाटील या शिक्षकांनी तयार राहायचं आहे. आत्ता सन्मान होत आहे अण्णासाहेबजी संगप्पा कुंभार. येस. यानंतर हनुमंत मुरलीधर पाटील हे मान्यवर सन्मान स्वीकारतील. आत्ता सन्मान स्वीकारतायत सौंदर्याचे आदरणीय श्री अण्णासाहेब संगप्पा कुंभार. यानंतर चंदन नगरहून आदरणीय हनुमंत मुरलीधर पाटील या मान्यवरांचा सन्मान संपन्न होईल, त्यांना व्यासपीठावर मी आमंत्रित करते. आदरणीय हनुमंत मुरलीधर पाटील हे व्यासपीठावर उपस्थित आहेत, त्यांचा सन्मान मान्यवरांनी करावा अशी विनंती. यानंतर विष्णू पांडुरंग दाडे यांनी तयार राहावं अशी आपल्याला विनंती. चिखलीचे विष्णू पांडुरंग दाडे यांनी तयार राहायचे. व्यासपीठावर सन्मान संपन्न होत आहे हनुमंत मुरलीधर पाटील यांचा. यानंतर मी आमंत्रित करते विष्णू पांडुरंग दाडे चिखली, गेली छत्तीस वर्ष ज्ञानदानाचं पवित्र कार्य करणारे विष्णू पांडुरंग दाडे यांना मी आमंत्रित करते आणि मान्यवरांना विनंती करते आपण त्यांचा सन्मान करावा. यानंतर सतीश मुरलीधर थोरबोले मोहोळ स्टेशन यांनी तयार राहावं अशी विनंती करते. आता विष्णू दाडे साहेब यांचा सन्मान व्यासपीठावर संपन्न होतोय. विष्णू दाडे सर यांच्या नंतर सतीश मुरलीधर थोरबोले सर यांचा सन्मान व्यासपीठावर संपन्न होईल. विष्णू दाडे सर यांचा सन्मान संपन्न झाला. यानंतर सतीश मुरलीधर थोरबोले सर यांचं व्यासपीठावर आगमन होत आहे. मान्यवरांना विनंती त्यांचा सन्मान करावा. सतीश मुरलीधर थोरबोले. सतीश मुरलीधर थोरबोले यांच्यानंतर विठ्ठल नाना गावडे यांनी कृपया तयार राहावं आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी. आता व्यासपीठावर सन्मान होत आहे सतीश मुरलीधर थोरबोले मोहोळ स्टेशन, पस्तीस वर्ष त्यांनी सेवा बजावली. यानंतर विठ्ठल नाना गावडे यांचा सन्मान आता संपन्न होईल.
आता व्यासपीठावर सन्मान होतोय सतीश थोरबोले साहेब यांचा. यानंतर विठ्ठल नाना गावडे साहेब यांचा सन्मान व्यासपीठावर संपन्न होईल. ते व्यासपीठावर उपस्थित आहेत. मान्यवरांना विनंती करते आपण विठ्ठल नाना गावडे विरवडे यांचा सन्मान करावा. त्यानंतर इंद्रजित भानुदास जगताप सर यांनी तयार राहायचंय. इंद्र दिलेली आहे जनता प्रतिष्ठानाच्या वतीने. त्यानंतर बाबासाहेब मुरलीधर माने साहेब यांनी तयार राहायचंय. त्यानंतर श्रीकांत कृष्णाजी खताळ पापरी येथून पस्तीस वर्ष सेवा त्यांनी बजावलेली आहे. त्यांचा सन्मान व्यासपीठावर संपन्न होईल. श्रीकांत कृष्णाजी खताळ व्यासपीठावर उपस्थित होत आहेत. मान्यवरांना विनंती त्यांचा सन्मान आपण करावा. यानंतर नंदकुमार गोरख वसेकर, महेश रेवण कोठीवाळे सर आपण तयार राहावं अशी विनंती. आता नानासाहेब धवन यांचा सन्मान व्यासपीठावर संपन्न होतोय. त्यानंतर जिल्हा परिषद शाळा काकडे वस्ती राहावं. आदरणीय विनोदजी कांबळे सर आपल्या शुभ हस्ते हा सन्मान व्हावा अशी विनंती. आदरणीय नितीनजी सोनटक्के साहेब यांनी पुढचा सन्मान करावा. श्रीमती मीराबाई अंकुश कांगुणे यांनी तयार राहायचं आहे. जिल्हा परिषद शाळा नरुटेवाडी पोखरापूर. श्रीमती मीराबाई कांगुणे. आत्ता व्यासपीठावर ज्यांचा सन्मान होईल अशा श्रीकर सुतार यांनी तयार राहावं अशी विनंती. जिल्हा परिषद शाळा भोसले वस्ती. राज्यातील सर्वोत्कृष्ट शाळा, आदर्श शाळा म्हणून सन्मानित झालेली ही शाळा दत्तात्रय भैरू डोके. त्यानंतर श्री सत्यवान खंदारे जिल्हा रमेशजी बारसकर साहेब प्रथम नागरिक नगराध्यक्ष यांनी हा सन्मान करावा अशी विनंती. सत्यवान खंदारे. आता व्यासपीठावर दत्तात्रय भैरू डोके पी एम श्री शाळा ही राज्यातील नंबर एकची शाळा, तेथे ते सेवा बजावत आहेत. दत्तात्रय डोके. त्यानंतर सत्यवान खंदारे सरांनी तयार राहायचंय. श्री सत्यवान खंदारे सर, जिल्हा परिषद शाळा मोहोळ. त्यानंतर श्रीमती पूजा धनराज जाजे यांनी तयार राहायचंय. जिल्हा परिषद शाळा वाघमारे वस्ती वाघोली.
श्रीमती पूजा धनराज जाजे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाघमारे वस्ती वाघोली यांचा सत्कार आणि पुरस्कार देऊन या ठिकाणी संपन्न होतोय. त्यांना पुरस्कार दिला जातोय मान्यवरांच्या शुभ हस्ते. जाजे मॅडम स्टेजवरती चला. श्रीमती पूजा धनराज जाजे.
आणि त्यांचा सन्मान दयानंद पाटील कोरवली यांच्या शुभ संपन्न होईल. त्यांना पुरस्कार दिला जातोय दयानंद पाटील कोरवली यांच्या शुभ हस्ते.
दादा.
या प्राथमिक शाळेनंतर आदर्श माध्यमिक शाळेतील आदर्श शिक्षकांचा सत्कार यानंतर केला जातोय. आणि खाजगी शाळा श्री लक्ष्मण महादेव पाटील नेताजी प्रशाला मोहोळ, माध्यमिक शाळा आदर्श शिक्षक मान्य श्री लक्ष्मण महादेव पाटील नेताजी प्रशाला मोहोळ हा सन्मान या ठिकाणी उमेददादा पाटील साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष, सोलापूर जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उमेददादा पाटील साहेब यांच्या शुभहस्ते श्री लक्ष्मण महादेव पाटील नेताजी प्रशाला मोहोळ यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे.
मित्रा, लाईव्ह चालू आहे रे मित्रा.
श्रीमती पूजा धनराज जाजे, जिल्हा परिषद शाळा वाघमारे वस्ती वाघोली. यानंतर श्री लक्ष्मण महादेव पाटील नेताजी प्रशाला मोहोळ. चला पुढील सत्कार आदर्श माध्यमिक शाळेतील आदर्श शिक्षक मान्य श्री लक्ष्मण महादेव पाटील नेताजी प्रशाला मोहोळ यांचा सत्कार संपन्न होतोय. पुरस्कार देऊन सन्मान केला जातोय मान्य श्री उमेददादा पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर जिल्हाध्यक्ष. यानंतर नागेश अनिल गजबार आपण तयार राहायचा, समोर यायचा, सिपलागिरी आश्रम शाळा देगाव. नागेश अनिल गजबार शुभहस्ते संपन्न होईल. त्यांना पुरस्कार दिला जातोय. मान्य श्री नागेश अनिल गजबार सिपलागिरी आश्रम शाळा देगाव यांना पुरस्कार दिला जातोय. डी के बॉस दसराजी कसबे साहेब यांच्या शुभास्ते यांच्या शुभास्ते यांच्या शुभा
हम्म.
हा
व्हिडिओ व्हिडिओ.
मान्य श्री नागेश अनिल गजबार सिपलागिरी आश्रमशाळा देगाव या ठिकाणी कार्यरत असणारे शिक्षक त्यांची कामगिरी उल्लेखनीय आहे. आणि यानंतर आप्पा हरी घोडके यांना विनंती आहे, आपण समोर यायचा आणि आपला पुरस्कार घ्यायचा. राष्ट्रमाता इंदिरा कन्या प्रशाला वडवळ. यानंतर आप्पा हरी घोडके पुढे या, राष्ट्रमाता इंदिरा कन्या प्रशाला वडवळ.